नमस्कार, आज तुम्हाला अस्सल कोकणी पद्धतीची सुरमई फ्राय कशी बनवतात हे मी तुम्हाला सांगते, ते सुद्धा दोन पद्धतीमध्ये. एक असेल मसाला फ्राय आणि एक रवा फ्राय. खूप सोपी रेसिपी आहे आणि माशाला स्वतःची चव असतेच, फक्त थोडं मॅरिनेशन केलं की त्याच्यामुळे त्याची चव आणखीन वाढते. इथे मी मस्त अशी सुरमई घेतलेली आहे, छान कट केलेली आहे आणि स्वच्छ धुवून इथे घेतलेली आहे. त्याच्यासाठी आपण मॅरिनेशन काय करायचं ते बघूया. सगळ्यात आधी मी इथे एक चमचा मीठ घेतलेला आहे. त्याच्यानंतर तुम्हाला जसं तिखट आवडत असेल त्यानुसार तुम्ही तिखट घेऊ शकता. इथे मी दोन मोठे चमचे लाल तिखट घेतलेला आहे. यामध्ये आपण हिरवी पेस्टसुद्धा वापरणार आहोत, त्यामुळे त्याचा तिखटपणा वेगळा असतो. आता इथे पाव चमचा आपल्याला हळद घ्यायची आहे. आता ही हिरवी पेस्ट म्हणजे याच्यामध्ये आलं, लसूण, कोथिंबीर आणि मिरची असं घेऊन ती पेस्ट केलेली असते, त्याच्यामुळे एक छान अशी चव येते. त्यानंतर हा सगळा मसाला मिळून येण्यासाठी आपल्याला याच्यामध्ये कोकमाचं पाणी घालायचं आहे. मी इथे कोकमं भिजत ठेवली होती, त्याचं हे पाणी आहे. तुमच्याकडे आगळ असेल तर तुम्ही ते सुद्धा वापरू शकता. हे सगळं घेतल्यानंतर आपल्याला हा मसाला छान मिक्स करायचा आहे. हे सगळे मसाले डायरेक्ट माशावर टाकण्यापेक्षा असा हा मसाला सगळा एकत्र करून लावायला जास्त बरा पडतो, जेणेकरून हे मसाले आहेत ते सगळे छान मिक्स होतात आणि त्याच्यामुळे त्या माशालासुद्धा ते सगळे मसाले व्यवस्थित छान आपल्याला लावता येतात. वरून टाकले तर ते काही माशांना लागतात, काही माशांना लागत नाही, त्यामुळे असा मसाला करून घ्यायचा आणि माशाच्या दोन्ही बाजूने आपल्याला व्यवस्थित लावून घ्यायचा आहे. साधारण हे आपल्याला मसाला लावून एक दहा मिनिटांसाठी ठेवून द्यायचं, जेणेकरून त्याच्यामध्ये छान असा मसाला मुरतो आणि त्याची चव आणखीन वाढते. तुम्ही हा मसाला बांगड्यासाठी सुद्धा सेम वापरू शकता. कुठल्याही माशाच्या मॅरिनेशनसाठी तुम्ही ही सेम प्रोसेस करून मसाला लावू शकता. इथे मी आता बाकीच्या सुरमईच्या पीसना सुद्धा हा मसाला छान लावून घेते. हा मसाला छान लावून झाल्यानंतर एक दहा मिनिटांनंतर आपल्याला काय करायचं आहे, रवा फ्राय करण्यासाठी रवा आणि थोडंसं तांदळाचं पीठ घ्यायचं, त्याच्यामध्ये थोडंसं लाल तिखट, थोडी हळद आणि मीठ असं घालून हा आपल्याला रवा तयार करायचा आहे. तो सुरमईच्या दोन्ही बाजूनी छान लावून घ्यायचा. तोपर्यंत आपल्याला एकीकडे तवा तापत ठेवायचा आहे आणि त्याच्यावर थोडंसं तेल टाकायचं. शक्यतो मासे फ्राय करत असताना लोखंडी तवाच वापरा, नॉनस्टिकपेक्षा लोखंडी तव्यात केलेले मासे जास्त कुरकुरीत होतात. आणि त्याच्यावर हा तुम्ही सुरमईचा पीस ठेवून द्यायचा आहे तवा तापल्यानंतर. आणि मसाला फ्राय करण्यासाठी जे आपण मॅरिनेशन करून मसाला लावून ठेवला आहे तो सुरमईचा पीस तसाच डायरेक्ट तेलामध्ये ठेवायचा आहे. आता जेव्हा एक बाजू पूर्णपणे शिजते त्याच्यानंतरच आपल्याला सुरमई पलटी करायची आहे. मध्ये जर का सारखं सारखं आपण त्याला हे केलं तर वरचा रवा पडून जातो, त्यामुळे जेव्हा एक बाजू पूर्णपणे शिजते तेव्हा त्याला आपल्याला पलटी करायचं आहे. आता इथे आपली मसाला फ्रायसुद्धा सुरमई छान व्यवस्थित एक बाजू शिजलेली आहे, दुसरी बाजूसुद्धा छान शिजू द्यायची, सारखं आपल्याला अलटी पलटी करायचं नाही आहे.
आता इथे रवा फ्राय आपला पूर्ण छान व्यवस्थित तयार झालेला आहे. तुम्ही इथे बघू शकता. जसे तयार होत जातील तसे बाजूला लावून मध्ये नवीन पीस लावले तरीसुद्धा चालतात. आता इथे तुम्हाला मी दाखवते की जो आपला मसाला फ्राय सुरमईचा पीस आहे तो सुद्धा दोन्ही बाजूने छान फ्राय झालेला आहे. खूप सोपी रेसिपी आहे, म्हणजे काहींना रवा फ्राय आवडत असेल तर त्यांच्यासाठी असं करू शकता आणि मसाला फ्राय हवी असेल तर एकदम ही सिंपल रेसिपी आहे. त्यामुळे मसाल्याच्या मॅरिनेशनमध्ये टाकलेले सगळे मसाले वापरायचे, जेणेकरून फक्त मसाला फ्राय जरी सुरमई केली तरी अतिशय चविष्ट होते. मस्त असं सोलकढीसोबत ही तुम्ही सुरमई एन्जॉय करू शकता. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.